हा, चल ना.
अगं काजल.
चला बाबा,
अयो.
सावकाश उतरा.
या.
चला.
काढू नका डोळ्याचं.
नाही, लगेच नका काढू, हळू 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 हळू.
मामा, पाय उचला, पाय उचला.
पाय उचलून टाका बाबा.
उचला, उचला, उचला. हा, लाग पुढे.
सावकाश.
हा, थांबा इथं.
हा, थांबा इथेच. काढू.
काढ.
कमी काढ.
काढा. काढा.
अरे काय दाखवता पोराव, इथं कशाला आणलं?
इथं कशाला आणलं म्हणजे?
अगं ही जमीन म्हणजे आपली जुनी आठवणी आहे, पण तुमच्या लग्नात मला इकाय लागली होती. ते कशाला आठवणी काढताय परत आता?
हा.
अहो बाबा, ऐकून तर
एक मिनिट, तुम्ही त्यांना सांगा सगळं.
अहो, आता ही जुनी.
घ्या. कुठे गेले दाजी?
काय माहिती.
अरे काय चाललंय काय तुमचं?
हे कागद जे तुम्ही यांच्यासाठी धडपड करून विकलं, यांना शिकवलं, पण ह्याच मुलींनी जिद्दीवर म्हणले पप्पांची जमीन गेलेली आणि आम्हाला त्याची खंत आहे, म्हणून त्यांनी कष्टाने जे पैसे केले, परत जमीन विकत घेतली.
तीच तुमची जमीन,
तीच जमीन.
तुमच्यासाठी.
तुमच्या जुन्या आठवणी परत नवीन करा आता.
अरे पोराव, अरे मला बाप जन्मात वाटलं नव्हतं माझी जमीन मला माघारी मिळेल. अरे लय जुन्या आठवणी होत्या जावई बापू आमच्या. हे झाड दिसतंय का? हे हे इथं ह्या दोन पोरी बारक्या होत्या का, तेव्हा जोका बांधून त्यांना खेळवायचो मी. हा, आणि पोरी दमल्या ना तिथं खेळून खेळू की तिथं झोपायच्या आणि मी त्या विहिरीचं पाणी त्यांना आणायचो. बघा, खायचं प्यायचं, अख्खा सुट्टीचा दिवस इथं घालवायच्या पोरी.
त्यांनी आम्हाला सांगितलं, पप्पांनी आम्हाला तुम्ही जे केलं ना, फवारे मारायचे दिवस दिवस लोकांच्या रानात कामाला जायचे, पण आम्हाला शिकवलं म्हणले ते.
तुम्हाला खरं सांगतो पाहुणं, हो एवढं उपकार माझ्यावर कुणी केलं नसते ना आतापर्यंत.
बाबा, उपकाराची भाषा बोलू नका बरं का, आमचं कर्तव्य आहे हे.
आता तुम्ही आम्हाला सांभाळा, आम्ही असंच म्हणायचं का?
तुम्ही मातीतले माणसं आहेत म्हणूनच तुम्हाला हे केलं की तुम्हाला सुपूर्द करायचंय.
काय माहिती आहे का, माणूस आयुष्यभर म्हणत राहतो की मी आईबापाच्या उपकारातून कधी मोकळा होणार नाही.
हा.
पण पोरीओ, तुम्ही मी तुमच्यावर जेवढे उपकार केले त्यातून तुम्ही मुक्त झाला. आईबापाचं पांग फेडलं पोरींनी.
आता तुम्हाला वाटेल ना, तुम्ही जमल तसं करा, नाही तर करू बी नका, त्या सगळं करून घेऊ शकतो आम्ही. फक्त.
पाहुणं, शेती करण्याचा विषय नसतो.
अहो आयुष्यात कधी खंत वाटली नव्हती, पण एक दोनदा फक्त वाटलं होतं एखादा पोरगा असता तर मी लय कर्तबगार घडवला असता. अहो पण पोराच्या तोंडात हाणून एवढं कर्तबगार पोरी निघल्या आमच्या. काय करायचंय आता आम्हाला? काही काळजी नाही राहिली. मी डोळं मिठाय मोकळं झालो. या वर या.
सावकाश.
पण पोरी हो, तुम्ही खरंच बरं का, माझं आहे ना आज इतकं मन जिंकलंय. आयुष्यात कधी मी वाढदिवस माझा साजरा केला नव्हता, पण आज पहिल्यांदा माझा वाढदिवस साजरा झाला. अजिबात नाही. आणि तुम्हाला खरं सांगू का, मला वाटायचं मला दोनच मुली आहेत.
तुम्ही जे संस्कार यांच्यावरती केले ना त्यांनी, तुम्ही एक काम करा, आता तालुक्याला चला, ती अशी गोडधोड करून खायला घालतील. चांगला आज दिवस होण्यासारखा. तुम्ही आज खुश जाता होताना बघून आम्हाला पण भारी वाटलं.
अहो आज डायरेक्ट हॉटेलातच जायचं, माझ्याकडून खर्च जावयांसाठी. हा तसली हायगाईच नाही करायची. आणि बरं का पोरी हो, मला आजपासून दोन पोरांसारखे जावं येत माझ्या.
म्हणलं तरी आम्हाला भारी वाटलं. आम्हाला पण कुठे वडीलधाऱ्या माणसाचा आधार भेटला.
बरं चालतंय, चला मग आता जाऊ हॉटेलमध्ये. अहो तुम्ही बी दमला असता.
नाही, ऐका की, आज चांगला वाढदिवस आहे आज.
हे आपले ड्रायव्हर.
अच्छा अच्छा, छान छान, चला चला.